सेजल, अगदी बरोबर आहे. 10:30 वाजताची वेळ खरं तर पत्रकार परिषदेची दिलेली होती. संरक्षण मंत्रालय आणि परराष्ट्र मंत्रालय यांची संयुक्त पत्रकार परिषद ही असेल. ज्या पद्धतीनं पाकिस्तानकडनं कुरापती केल्या जात आहेत त्या सगळ्याची माहिती या पत्रकार परिषदेमध्ये सविस्तर पद्धतीने दिली जाईल. आपण मागच्या काही दिवसांपासून बघतोय पत्रकार परिषदेमध्ये पुरावे देण्याचं काम भारताकडनं वारंवार केलं जात आहे.
खान बेस में आके गिरा है। अटैक हुआ है नूर खान बेस पे, बिल्कुल घर के सामने अभी एक जहाज गुजरा है और ये नूर खान बेस के
ज्या पद्धतीनं त्यांच्याकडनं काल रात्री फतेह जे मिसाईल त्यांनी पाठवलेलं होतं आणि ते मिसाईल भारताच्या हवाई यंत्रणेंनी नेस्तनाबूत केलेलं होतं, त्या सगळ्याची व्हिडिओ असतील किंवा फोटोज असतील हे या पत्रकार परिषदेमध्ये दाखवले जातील.
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है।
10:30 वाजताची वेळ होती आणि अगदी थोड्या वेळामध्ये ही पत्रकार परिषद सुरू होणार आहे. तयारी पूर्ण झालेली आहे पत्रकार परिषदेची आणि या पत्रकार परिषदेमध्ये नेमका कशा पद्धतीने माहिती दिली जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
अटैक हुआ है नूर खान बेस पे, बिल्कुल घर के सामने अभी एक जहाज गुजरा है और ये नूर खान बेस अटैक हुआ है।
पुरावे भारताकडनं वारंवार सतत पद्धतीने पुरावे जगासमोर मांडले जातात आणि तेच पुरावे आज पुन्हा एकदा जगासमोर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडले जाणार आहेत.
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है।
दुसरीकडे जर बघायला गेलं तर तिन्ही सेना दलाचे प्रमुख जे आहेत ते साऊथ ब्लॉकमधील कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत.
अटैक हुआ है नूर खान बेस पे।
राजनाथ सिंग जे संरक्षण मंत्री आहेत त्यांच्यासोबत यांची मीटिंग जी आहे ती होणार आहे आणि या मीटिंगमध्ये सविस्तर पद्धतीने कशा पद्धतीने पाकिस्ताननी कारवाई केली होती आणि त्याला भारताकडनं चोख प्रत्युत्तर कशा पद्धतीने दिलं जाणार आहे किंवा दिलं गेलं होतं त्याची माहिती, इत्यंभूत माहिती.
निश्चितच प्रमोद, पुढे देखील अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद. तर आपण बघतोय खरं तर तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख सुद्धा या बैठकीला उपस्थित राहू शकतात असं सांगितलं जात आहे. मात्र आपण बघतोय लष्कराची पत्रकार परिषद आहे आणि त्यामुळे या परिस्थिती संदर्भात माहिती या पत्रकार परिषदेतून मिळणार आहे.